पंचना माणूस सर्वसामान्य जनतेचा बुलंदावाज आंबेडकर नवापूर शहरातून भीमा कोरेगावला असंख्य रवाना भीमा कोरेगाव युद्ध स्वाभिमान सन्मान आणि मनुस्मृती विरुद्धच्या लढ्याची कथा भीमा कोरेगाव युद्ध स्वाभिमान सन्मान आणि मनुस्मृती विरुद्धच्या लढ्याची कथा आहे जगभरातील लोक नवीन वर्षाचा आनंद लुटतात आणि दुसरीकडे प्रत्येक एक जानेवारीला भीमा कोरेगाव पुढे येते संपूर्ण भारतातून तसेच कान्या कोपऱ्यातून आंबेडकरी अनुयायी एकत्र येतात ज्यांनी स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे अशा त्या शूर सैनिकांना अभिवादन करतात त्याला विजयस्तंभ असेही म्हणतात याच अनुषंगाने नवापूर शहरातील युवा वर्ग भीमा कोरेगाव येथे रवाना झालाय नवापूर शहरातील युवकांची यात्रा सुखकर हो यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी नवापूर नगरपालिकेचे माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे महेंद्र नगराळे डिजिटल मीडियाचे अध्यक्ष सुनील वाघ विजय पवार योगेश साडवे अॅडव्होकेट राहुल सिरसाट गौरव नगराळे कालिदास सोलंके राजेश पवार अण्णा पवार विजय आखाडे बंटी पगारे महिलांमध्ये विमल वाघ सुमन वाघ निर्मला पवार अनिताबाई झालटे नर्मदाबाई पेंढारकर सुनीता नगराळे शोभा नगराणे अनिता नगराणे आरती साडवे शोभा साडवे श्यामा गायकवाड बबलीताई पवार उपस्थित होते यावेळी चंद्रकांत नगराणे यांनी सर्व तरुण वर्गाचा सत्कार केला बाबासाहेब आंबेडकर चौकातील सर्व भीम अनुयायी एक जानेवारी एकोणीसशे पंचवीस रोजी जे भीमसैनिक एकोणवी अठराशे अठरामध्ये मध्ये एक जानेवारी येथे स्वाभिमानी लढाई लढून अठ्ठावीस हजार पेशव्यांना हरवून महारे शूरवीर आहेत असं दाखवून दिलेलं होतं आणि त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा हा इतिहास इतिहासाला उलगडा दिला बाबासाहेब तिथं मानवंदना देण्यासाठी गेले आणि आपले महार हे किती शूरवीर आहेत हे त्यांनी तिथून समजल्यानंतर त्यांनी समाजाला संदेश दिला की आपली जी दलित समाज आहे तो दलित समाज किती शूरवीर आहे हा इतिहास आपल्याला माहिती झाला पाहिजे यासाठी दरवर्षी एक जानेवारीला भीमा कोरेगाव येथे भीमा नदीच्या काठी सैनिकांना जे भीमसैनिक आहेत जे शूरवीर आहेत त्यांना मानवंदना देण्यासाठी आपले सर्व भीमसैनिक हे जात आहेत आणि त्यासाठी आम्ही सर्व नवापूरकरांनी याचे आयोजन केलेले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरां येथील सर्व आपण आम्ही सर्वांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून ही भीम सैनिकांची मानवंदना देण्यासाठीची यात्रा निघत असते आणि त्या यात्रेला माझ्याकडून आणि सर्वांकडून फार फार शुभेच्छा आहेत आणि हे सैनिक तिथं जात आहेत भीमसैनिक त्यांनी काहीतरी संदेश घेऊन यावा जे आपला आपले जे शूरवीर आहेत ते किती शूरवीर आहेत आणि त्यांनी जो लढाई लढलेली आहे तो संदेश आणि त्यांचे जे आदर्श आपण तसेच जीवनामध्ये उतरावा अशी मी त्यांना अपेक्षा व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो जय हिंद जय जे भारत जय भीम जय आदिवासी